नमस्कार दादा, नमस्कार. काय दादा, आमच्या मागे दिवसभर फोन फोन फोनच दादा. हे असंच बघा, घरामध्ये कार्यक्रम राहिला की असं करतात बघा दादा. <coughs> सारखे फोन दादा, सारखे फोन. धन्यवाद दादा, आलात त्याबद्दल माऊली दादा.
आणि एक बार
मग वाशी आलो होतो. हा, आला होतात की दादा, मी बोलले तुम्हाला, म्हणले दादा तुमचंच आहे का ते मोबाईल नंबर? मग पुन्हा तुम्ही तिथे लिहून घातलात, होय ताई माझंच आहे म्हणून, तर मला कळलं दादा. मी म्हणलाली माय कोण आहेत की लिंक घालायला, पण त्या लिंकला टच करावं ना मी, मला त्या लिंकला टच करायची आठवण नाही. फक्त म्हणाले कोण आहेत की माय, असं नंबर नवीनच आले, नाव नाही काही नाही असं म्हणाले.
आणि त्याला शिवावं लागते, लेस कुठं कुठं फाटून गेले.
मी शिवून हा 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 शिवून
हे ऊस वधू आहे ऊस वधू आहे इस्त्री करा.
हा तरच होते.
त्याला जवळ घेऊन बघितल्यावर कळते केळी दिली हो.
सगळ्या साडीला इस्त्री करावं लागते.
हो कसं थापते हे ये हे
हम्म आहे सगळ्या साडी, होय होय, सगळ्या साडीला इस्त्री करावं लागते.
आणि इथं गेली लेस.
हम्म मारावं लागते, मारावं लागते.
आणि हे उगं लमानीची फडका उभारल्यावर उभारते बारीक लेस नाही का, लेस नाही तर त्याला मी म्हणता घरातले बरी आहे काय करायला मला तेवढीच ती लेस आणून इस्त्री करावं लागते.
लई नाजूक उगं त्या लेसला बघून. जेवण झालं का नाही मग माऊली दादा? करू काय? जेवण दुपारी झाले, तेच तेच म्हणले. होय खरं बी, हे पाच वाजले आहेत, आमचे जेवण आता झाले त्या कामामध्ये, त्यामुळे आता चहाची वेळ झाली. तेच म्हणाले चहा आता थोडा उशिरा नव्हतं, पण आमचे जेवण आता झाल्यामुळे तुम्हाला मी जेवण झाले का म्हणाले. <laughs> माऊली दादा चहाची वेळ आहे म्हणायत.
त्यानेच बरोबर म्हणाले
तेही बरोबर म्हणलायत, खरं मी मला ध्यान नाही.
कामात येडे होऊन गेला.
कामात येडे झाला दादा आम्ही, काही नाही. कोणतं काम कवा करायला हेच कळणार गेले.
त्याची ड्युटी रे खराब आहे जणू का उगा अर्धा तास त्याच्या जेवायचा
होय हो दा, त्याची ड्युटी सारखं हो दा. अर्धा तास जेवायला जा येते की जेवते की सारखं मागीच हात देऊन लागतात त्याच्या.
आला तर मी अजून घरी तर का सुखानं बसू त्याच्यात जेवलो पण.
हो का म्हणतात दादा. लई हो दादा, बेकार आहे जिंदगी उग. कशा चाले.
याला काम पाहिजे म्हणून गेलो की
आपल्याला काम पाहिजे म्हणून गेल्यानंतर असंच होतंय दादा, दुसरं काही नाही.
बाप बिमार पडले. का करा? हे हे पुंज
पण त्याला काही नाही. कोण जायचं. हं, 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 हं.
लेवताव हिला. तिला बी लेवताव.
तिला बी लेव की घरात लेवत जा.
ते लईच लेस बारीक झाली. फडक्या लमानीचं फडका बारीक झालरच नाही का, बारीक झालरच.
हम्म. इस्त्री केलं की चांगलं होतं. तुला करून देतो मी मी करून देतो.
अंग खालून भागानं थोडं कॉटन इस्त्री तर करावं, शिवावी लागते तेवढं काही गेले.
हम्म.
कोणची लेवकी हे लेवता हो.
काय म्हणता? बरं येतो ताई, भेटू नंतर करतो माझी चालू दहा वीस मिनिट लाईव्ह चालू करता. बरं बरं मग बरं आता मोकळी आहे मी येते. बरं बरं दादा येते, नक्की येते आता.
त्याने साला करतात.
तुम्ही बघा मी आज कसं येते, थांबा.
हे लुगडं देऊ मग.
कोवा
मला.
काय तर वाटावं. हो चालू करतो. बाय बाय दादा, बाय बाय. मी पण बंद करते आता लाईव्ह.